नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कांदा आणि बटाट्याची रस्सा भाजी. तर त्यासाठी सर्वप्रथम बटाटे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये निथळत ठेवायचे आहेत. अशा प्रकारच्या फोडी करायच्या आहेत बटाट्याच्या, जास्त पातळही नाही आणि जाडही नाही. पाहू शकताय तुम्ही, या प्रकारे फोडी कापून घ्यायच्या आहेत बटाट्याच्या. त्यानंतर 2 कांदे चिरायचे आहेत उभे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कडीपत्ता आणि शेंगदाण्याचा कूट. सर्वप्रथम कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरे मोहरीची फोडणी तडतडली की त्यामध्ये कडीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकायचा. कांदा चांगला लाल होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा तांबूस गुलाबी झाला आहे जरा. आता यामध्ये हळद टाकायची, लाल तिखट, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि चिकन मसाला. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे कांद्यासोबत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटोही उभे अशा फोडी करून टाकू शकता. आता ओवा घ्यायचा आहे कुस्करून आणि तो टाकायचा यामध्ये. कधीही बटाट्याची भाजी करताना ओवा टाकायचा, त्यामुळे भाजीला छान चव येते. आता यामध्ये जे आपण कट करून घेतलेले बटाटे आहेत ते टाकायचे. व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं.
आता यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आहे. तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटे उकळी काढून घ्यायची एक. पाहू शकताय बटाटे शिजत आलेले आहेत. भाजीला जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होते भाजी. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. भाजीला उकळी आलेली आहे छान, आपली भाजी तयार झालेली आहे. आता यावरून कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. तयार आहे आपली कांदा बटाट्याची रस्सा भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.